नमस्कार मंडळी, मी अश्विनी. आजचा पॉवर टॉक प्रत्येक त्या मुलीसाठी आहे जिला स्वतःची ताकद विसरायला लावली गेली आहे. मुलगी म्हणजे कमकुवतपणा ही कल्पना अजूनही काही लोकांच्या डोक्यात जिवंत आहे. पण मुलगी कधीच कमकुवत नव्हती. मुलगी म्हणजे जन्म देणारी शक्ती, स्वतः तुटून सुद्धा घर सांभाळणारी ताकद, स्वप्नांसाठी हजार अडथळे असूनही उभं राहणारी जिद्द. कधी कधी जग मुलीला शिकवायला बघतं, हे करू नकोस, तसं चालत नाही, त्यात तुझं काय. पण एक गोष्ट कोणी शिकवत नाही, स्वतःवर प्रेम कसं करायचं. मंडळी, मुलगी जेव्हा स्वतःच्या पाठीशी स्वतः उभी राहते ना, तेव्हा तिला कोणीही थांबवू शकत नाही. लोक बोलतील, टीका करतील, कमी लेखतील, पण त्यांचा आवाज मोठा नाही, तुझा आत्मविश्वास मोठा आहे. तुझ्यात निर्णय घेण्याची ताकद आहे, चुका सुधारण्याची हिंमत आहे आणि स्वप्न पूर्ण करण्याची क्षमता आहे. तू एकटी असलीस तरी चालेल, कारण तुझी सर्वात मोठी साथ ती तू स्वतःच आहेस. लक्षात ठेव, जग तुझ्या विरोधात उभं राहू शकतं, पण तू स्वतःच्या बाजूला उभी राहिली ना, तर विजय आधी तुझाच आहे. जर हा मेसेज तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल, तर अशाच वुमन पॉवर टॉकसाठी Power Talks with अश्विनीला subscribe करा. शक्ती तुमच्यात आहे, फक्त जगाला दाखवा.